घरात अशा प्रकारे घड्याळ लावा की घरात पैसा येऊ लागेल, प्रगती आणि यश कायम मिळत जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरात घड्याळ लावल्याने भाग्योदय होतो आणि चुकीच्या दिशेला घड्याळ लावल्यास त्याचा तोटाही बघायला मिळू शकतो. दक्षिण दिशा. घरातील दक्षिण दिशा थांब्याची दिशा मानली जाते. अशात या दिशेला घड्याळ लावल्याने यशाच्या संधी उशिराने मिळू शकतात. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रंग. घरात नारंगी रंगाचं घड्याळ आणि दुकानात गडद निळ्या रंगाचं घड्याळ नाही लावलं पाहिजे. यामुळे घरात आणि दुकानात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चुकीची वेळ दाखवणारं घड्याळ अशुभ मानलं जातं. अशी घड्याळं माणसाच्या पराभवाचं किंवा नुकसानाचं कारण बनू शकतात. वास्तूनुसार भिंतीवर घड्याळ पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवणे शुभ मानले जाते. पूर्व आणि उत्तर दिशांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा मुबलक संचार असतो. या दिशेला घड्याळ ठेवल्याने वेळेचा शुभ लाभ होतो. त्यामुळे प्रगतीचे मार्ग अधिक भक्कम होतात. पूर्वेकडील भिंतीवर घड्याळ लावल्याने देवी लक्ष्मी घरात येते. याशिवाय घरात राहणाऱ्या लोकांच्या मनात सकारात्मक विचार येतात. तर घराच्या दक्षिण दिशेला घड्याळ ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा सर्वाधिक प्रभाव पडतो. त्यामुळे दक्षिणेकडील भिंतीवर कधीही घड्याळ लावू नये. घराच्या कोणत्याही दरवाजावर घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाका. वास्तविक त्या घड्याळाखाली जाणारी लोक कोणतीही व्यक्ती नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होते. त्याचबरोबर घरातील एखादे घड्याळ तुटले असेल तर तेही काढून टाकावे. खराब घड्याळ आणि थांबलेले घड्याळ हात नकारात्मक ऊर्जा दर्शवतात.
वास्तुशास्त्रानुसार तुटलेले किंवा थांबलेले घड्याळ कधीही घरात ठेवू नये. घड्याळ बंद ठेवल्याने गरिबी वाढते, त्याचवेळी एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रगती खुंटते. वास्तूनुसार घरामध्ये काळ्या, निळ्या आणि लाल रंगाची घड्याळे लावू नयेत, तर हलक्या हिरव्या, तपकिरी आणि पिवळ्या रंगाचे घड्याळ लावणे शुभ मानले जाते. भिंतीवर घड्याळाची वेळ पुढे किंवा मागे सेट करू नका. घड्याळ चुकीची वेळ दाखवत असेल तर ते ताबडतोब दुरुस्त करा. घरात 8 हात असलेले घड्याळ ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा वाढतो आणि घरगुती कलह दूर होतो. घरासाठी 6 हात असलेले घड्याळ देखील शुभ मानले जाते. आपण ते लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता. गोल आकाराचे घड्याळ अतिशय शुभ मानले जाते. आपण ते घराच्या कोणत्याही खोलीत ठेवू शकता. विशेषतः अभ्यास कक्षात लावल्याने अभ्यासात लक्ष केंद्रित होते. बेडरूममध्ये हृदयाच्या आकाराचे घड्याळ लावणे खूप शुभ असते. यामुळे पती-पत्नीमधील प्रेम वाढते. वास्तुशास्त्रानुसार अंडाकृती आकाराचे घड्याळ सर्वात शुभ मानले जाते. यामुळे परस्पर मतभेद दूर होतात आणि आशीर्वाद मिळतात. घरामध्ये त्रिकोणाच्या आकाराचे घड्याळ लावू नका. अशा आकाराच्या घड्याळामुळे घरात नकारात्मकता खूप वेगाने वाढते आणि अनावश्यक मारामारी आणि भांडणे होतात. श्री स्वामी समर्थ.